सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना आज अष्टमी आहे. अष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चैत्र नवरात्र चालू आहे. उद्या रामनवमी आहे. चैत्र नवरात्राची उद्या समाप्ती किंवा सांगता होत आहे. तर ज्या सेवेकरी महिला असतील, कोणीही असतील, त्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील त्यांची उद्या सांगता असेल. तसेच आज अष्टमी, अष्टमी ही नवरात्रीतला प्राण मानला जातो. पहिले तर क्षमा मागते, कारण की हा व्हिडिओ खरं तर सकाळी अपलोड करायला हवा होता किंवा काल, पण माझ्या काही घरगुती कारणांमुळे मला तो करता आला नाही, त्यासाठी क्षमा करा. आणि आज काय सेवा उपासना करायची हेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. आता आज अष्टमी आहे. अष्टमीला ही सेवा सगळ्या महिलांनी करायची आहे. सायंकाळी केली तर अतिशय उत्तम, आणि ज्यांना आज करायला जमणार नाही त्यांनी उद्या रामनवमी आहे, नवमी आहे, उद्यासुद्धा करू शकता किंवा अगदी येणाऱ्या पौर्णिमेला सुद्धा ही सेवा करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी आज सायंकाळी ही सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता बघा, कुळदेवी, कुळाचार हे आपण करायचेच असतात, कारण की कुळदेवी कुळदैवत हे आपले आई वडील असतात आणि जशी गुरूंची सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्या कुळदेवीचा आणि कुळदैवतांचा मान सन्मान असेल, सेवा असेल, ही करता करायचीच असते. तुमची देवी कोणतीही असो, साडेतीन शक्तिपीठांपैकी अगदी तुळजाभवानी, रेणुका देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा सप्तशृंगी, तुमची कोणतीही कुळदेवी असली तरी तुम्हाला कुळदेवीच्या सेवेसाठी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांचे पाठ चालू आहेत त्यांनी वेगळी करायची गरज नाही, पण ज्यांचे नसेल त्यांनी कमीत कमी आजच्या दिवशी व नवमीला तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ उद्या करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं ज्यांना शक्य नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ उद्या ज्यांची सांगता होईल त्यांनी छान असा पुरणपोळीचा नैवेद्य करून रामनवमीसुद्धा आहे, ग्रंथाला दाखवावा व तुम्ही त्यानंतर सांगता करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरात बघा मंगल कलश असतो, जो आपण कुळदेवीचा आहे, तर कुळदेवीचा मंगल कलशाचं पूजन करायचं आहे. मंगल कलशाचं पूजन करा, त्यातील पाणी बदला, पानं बदलायची आहेत ना, श्रीफळ. आणि अजूनही कुणी मंगल कलश स्थापन केला नसेल तर त्यांनी उद्या नवमीला, आज अष्टमीला तुम्ही स्थापन करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती जे आपण चौसष्ट योगिनी यंत्र लावतो तर ते दुर्गाष्टमीला आपल्याला लावायचं असतं. तर ज्यांच्या घरात अजूनही लावलेलं नाही त्यांनी हे चौसष्ट योगिनी यंत्र आणा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आज लावू शकता, पौर्णिमेला लावू शकता. तर आता ज्यांचं आधीच लावलेलं आहे तर त्यांनी काय करायचं ते तुम्हाला सांगते. हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे, याच्यावरती सेवा करायला हवी. बघा, जसं आपण आपल्या वास्तूत कोणीही चांगल्या भावनेने येत नसतं, वाईट विचारांनी मा मानसिक द्वेष घेऊन कोणी येत असेल तर ते त्या ठिकाणी चौसष्ट योगिनी यंत्र कार्य करत असतं. हे कधीही आपल्या गेटवरती वगैरे लावायचं नाही, हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरतीच तुम्हाला लावायचं आहे. तर चौसष्ट योगिनी यंत्र अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. आता ज्यांनी लावलं नसेल त्यांनी आत्ता लावू शकता.
ज्यांनी लावलेलं असेल त्यांनी काढून घ्या व त्याच्यावरती सेवा करून पुन्हा ते लावू शकता. आणि याचं पूजन कसं करायचं, याचे चौसष्ट योगिनी मंत्र कोणते आहेत तेही मी अपलोड केलेले आहेत. तर पूजन करताना हे स्वच्छ गुलाबजलाने पुसून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचं, आपल्या उजव्या हातात घेऊन स्वामींच्या अकरा माळी जप करायच्या. तर ही चौसष्ट योगिनी यंत्राची सेवा झाली. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही, त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपलं वैभव लक्ष्मीचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम आहे. हे महालक्ष्मी अष्टकम आहे, हे खूप प्रभावी आहे. मी याची सेपरेट सेवा अपलोड केलेली आहे. आपल्या घरात जर पैसा टिकत नसेल, येणारा पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने जात असेल, महिना अखेर काहीच पगार शिल्लक राहत नसेल, तर प्रत्येकाने ही सेवा मनोभावे करून पहा. आपण व्यंकटेश स्तोत्र पठण करतो, अगदी त्याच पद्धतीने हे पठण करायचं आहे, पण अकरा वेळा पठण करायचं आहे. कधीही करा, सकाळी करा, सायंकाळी करा आणि याचा अनुभव अवश्य घ्या. खूप अनुभवी सेवा आहे. तर आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा पठण करायचं आहे, श्री सुक्तचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, माताला महालक्ष्मी भगवान श्रीहरींची सेवा म्हटलं की व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि व्यंकटेश स्तोत्र हे पठण आपल्याला करायचं आहे. ही माता लक्ष्मीची सेवा झाली. आता तुमच्या घरात जर कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा अगदी मूर्ती असेल तर तुम्हाला कुळदेवीच्या फोटोवरती कुंकुमार्चन करायचं आहे. आणि जरी नसेल तर श्रीयंत्र आपल्या घरात प्रत्येकाच्या असतं, तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर आता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्त सोळा वेळा म्हणून कुंकुमार्चन करू शकता. महालक्ष्मी मंत्र मी मागे शेअर केलेले आहे, ते महालक्ष्मी एकशे आठ मंत्र म्हणून करू शकता. देवी अष्टोत्तर नामावली म्हणून कुंकुमार्चन करू शकता. आता श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा करंगळी शेजारचं बोट ज्याला अनामिका म्हणतात, अनामिका व अंगठ्याने कुंकुमार्चन करायचं असतं. मग आता हे कुंकू अतिशय प्रभावी असतं, त्यामुळे आपल्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने मुख्य कामाला घरातून बाहेर पडताना किंवा दररोजसुद्धा हे आपल्या कपाळी लावावं. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळतं. आणि अष्टमीलाच का करायचं, पौर्णिमेलाच कुंकुमार्चन का करायचं, कारण की विविध दिवशी शक्तितत्व जे देवी तत्व आहे ते अतिशय जागृत असतं, त्यामुळे त्या दिवशी केलेल्या कोणत्याही सेवेला फळ मिळतं किंवा त्वरित फलदायी ती सेवा ठरत असते. आणि कुळदेवीच्या सेवेला हे विशेष दिव मा दिवस मानलेले आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथात स्वतः देवीने सांगितलेले आहे की जे लोक माझी अष्टमी असेल, नवमी असेल आणि पंचमी तसेच पौर्णिमा दिवशी माझी यथो मनापासून सेवा करतील त्यांच्यावर मी सदैव प्रसन्न राहील, अशी माता लक्ष्मीने स्वतः देवीने सांगितलेले आहे. त्याचबरोबर बघा, कुंकुमार्चन करा कुळदेवीच्या टाकावर, काहीच नाही सुपारीवर तुम्ही करू शकता, श्रीसुक्त म्हणून करू शकता, देवी अष्टोत्तर नामावली म्हणून करू शकता आणि श्रीयंत्र नसेल तर फोटोवरती किंवा सुपारीवरती करू शकता. आता बघा, अर्चन आपल्याला काय करायचंय, देवीला तुम्ही खिरीचा नैवेद्य आज दाखवा, त्याचबरोबर कुळदेवीला अर्चन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करत असतो अगदी त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला तसे देवीला प्रिय असणाऱ्या लवंगा. बघा, देवीचे जे मान मानसन्मान आपण करतो त्यामध्ये लवंगांचा सुद्धा उपयोग केला जातो. तर लवंगांची मी सेपरेट व्हिडिओ केला होता की लवंगा कशा अर्चन वगैरे करायच्या. तर तुम्हाला आज किंवा आज नाही जमलं उद्या किंवा पौर्णिमे दिवशी लवंगांचं अर्चन देवीला करायचं आहे. आता ह्या लवंगा कशा अर्पण करायच्या, तर आपल्याला नवार्णव, सगळ्यांना नवार्णव मंत्र माहीत आहे. तर नवार्णव मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. अगदी श्रीयंत्रावर सुद्धा व्हायची. ह्या लवंगा अशा प्रत्येक वेळेस अकरा लवंगा घ्या किंवा सोळा लवंगा घ्या. तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणून श्रीयंत्रावरती सोळा लवंगा व्हायच्या आहेत आणि प्रत्येक वेळेस संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आणि नमो नमः असं शेवट म्हणून तुम्हाला श्रीयंत्रावरती अर्पण करायचे. आता ज्यांना महालक्ष्मी अष्टकम म्हणून ही सेवा करायची आहे महालक्ष्मीची, त्यांनी या सोळा लवंगांचं काय करायचं, तर या सोळा लवंगा एखाद्या लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायच्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की घरात सदैव सुख शांती आनंद समृद्धी लावो. मी जो कोणता व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल त्याला त्याच्यात प्रगती मिळो, यश मिळो, घरात तुझं वास्तव्य सदैव राहावं. तेव्हा ही सेवा करून तुम्ही आजच्या दिवशी पौर्णिमे दिवशी ती जी तुम्ही पुडी तयार करणार आहात किंवा लाल वस्त्रामध्ये या लवंगा बांधणार आहात तर त्या लवंगा तुम्हाला तिजोरीत ठेवायच्या आहेत. ही सेवा एक करायची आहे. आता ज्यांना ती पुडी करायची नाही किंवा लवंगा तिजोरीत ठेवायच्या नसतील त्यांच्यासाठी सांगते, अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि अकरा लवंगांवरती अकरा वेळा नवार्णव मंत्र करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणून कुळदेवीच्या टाकावरती, फोटोवरती, मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती ह्या लवंगा अर्पण करायच्यात. त्यानंतर या लवंगा तुम्ही खाऊ शकता, काड्यात टाकू शकता. आता जे तोडगा म्हणून करणार असतील त्यांनी लाल वस्त्रात बांधून ठेवायचे आहेत महालक्ष्मी अष्टकम म्हणून. ह्या दोन्ही सेवा वेगवेगळ्या आहेत. तर ज्यांना ही सेवा आज करायची आहे, पौर्णिमेला करायची, त्यांनी यथाशक्ती करा. जी जी माता लक्ष्मीची, भगवान श्रीहरींची आणि कुळदेवतेची सेवा जास्तीत जास्त तुम्हाला आज अष्टमीला, उद्या नवमीला करायची आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ करा. ज्यांना काही शक्य नाही एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा कुळदेवीचा मंत्र जप करा. तुमची कुळदेवी कोणतीही असो, कुळदेवीची मनोभावे सेवा करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.